आता पंचमी तर होऊन गेले आणि तुम्हाला माहिती आहे आपले साडी शॉप पण आहे. आणि त्याच्यानंतर आता जी माझा टर्न आलाय, पार्लरवरती आलेला आहे. तुम्ही म्हणताय टर्न बोलताय राणीताई, हो, बिझनेस 2-3 आहेत आणि त्याच्यामुळे एक काम कमी झालं का दुसऱ्या कामावर फोकस होतो. तर आपल्याकडे आलेला आहे क्लायंट आणि त्यांना करायचा आहे हेअर स्पा. तर मी घेतलेला आहे लोरियलचे हेअर स्पा करायला. तर आपण पाहूया हेअर स्पा झाल्याच्या नंतरचा रिझल्ट. आता आपण हेअर वॉश करून घेतलेलं आहे छान असं थोडंसं. जेव्हा तुम्हाला हेअर स्पा करायचा, आपण क्रीम अप्लाय करणार आहोत, पण महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचे हेअर फार ड्राय नको आहे. आपण काय केले, मॅडमचे हेअर जे होते वॉश केलेले आहेत आणि थोडेसे त्यात वॉटर पण आहे. पण आता आपण काय करणार आहोत, क्रीम अप्लाय करून घेणार आहोत. तर पाहिजे आहे आपल्याला कसं कसं मी अप्लाय करते क्रीम. आणि आपल्या व्हिडिओ आवडत असेल, चॅनलला सबस्क्राईब तर करायचंच आहे. साड्या पण नवीन नवीन बघायला भेटतील. त्याच्या पुढे जाऊन डेली व्लॉग आहे, वेळ भेटेल तसं आपलं पण अपलोड होतातच व्हिडिओ. तर पहा मी किती छान असं सेक्शन काढून घेतलंय. स्ट्रेट मान ठेव मॅडम. आणि आपल्याला पाहता मी कशी क्रीम अप्लाय करणार आहे. आपण एक लेंथ घेतलेली आहे. फार सोपं असतं हेअर स्पा करणं. फक्त विषय काय राहतो, घरगुती तुम्ही स्वतःला एवढा मसाज देऊ शकत नाही. आणि त्याच्या अगोदर तुम्ही वन डे अगोदर तुम्ही जर तुमच्या केसामध्ये जास्त कोंडा वगैरे असेल तर तुम्ही अगोदर हेड मसाज करू शकता. त्याच्यानंतर हेअर स्पा करायचा आहे, जेणेकरून क्रीम पहा आपण कशी अप्लाय करतोय आणि पूर्ण जे केसाची लेंथ असते किंवा बॉन्ड असतं त्याच्यामध्ये मिक्स किंवा स्मर्च झाली पाहिजे. अशा पद्धतीने हेअरवरती तुमच्या अप्लाय करून घ्यायची आहे क्रीम. तर पाहू पुढं काय होतं. तर पहा आपण क्रीम अप्लाय करून घेतली, त्याच्यानंतर स्टीम देऊन घेतलेली आहे. आणि आता पहा हेड मसाज चाललेला आहे. आपण हेड मसाज देऊन झाल्यानंतर मी फक्त कृती सांगते तुम्हाला. हेड मसाज झाल्यानंतर आपण हेअर वॉश करणार आहोत आणि त्याच्यानंतर पाहायचं आहे आपल्याला रिझल्ट कसा भेटतोय किंवा कसं दिसणार आहे त्यांचे हेअर. पहा आपण हेअर स्पाचा नंतर मॅडमच्या हेअरचा आहे आपल्याला हेअर स्पाचा रिझल्ट पहा किती सुंदर हेअर झालेत, अगदी छान दिसत आहेत. मॅडम किती वेळ लागला आपल्याला? कमीत कमी एक तास तर लागलाच आहे. एक तास लागला,
सव्वा तास लागला.
एक तास लागला सगळ्या कामाला. तर हेअर सुंदर झालेत. मी पण जवळून दाखवून घेते. द्या इकडं कोंब कोंब द्या. एकदम शायनी झालेत हेअर ह्यांचे.
मस्त असे हेअर झाले. चला ते ठीक आहे, बाय.